नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. त्याचसोबत आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. पात्रतेसाठी विशेष मोहीम, जिल्ह्यातील 2% लाभार्थी प्रमाणीकरणापासून अद्याप दूरच. PM सन्मान निधीचा 17वा हप्ता, नवीन नोंदणी KYC केली का? PM किसान सन्मान योजनेच्या 17व्या हप्त्याचा लाभ जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. योजनेच्या लाभासाठी नोंदणी करणे तसेच eKYC करणे, बँक खाती आधार क्रमांकात जोडणे या बाबींची पूर्तता केल्यानंतरच लाभ मिळणार आहे. योजनेचा 17वा हप्ता वितरणापूर्वी सर्व शेतकऱ्यांनी आपले प्रमाणीकरण करावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बसवराज मास्तोळी यांनी केले आहे. जळगाव जामोद तालुक्यात पावसाच्या सरी, मृग नक्षत्राच्या प्रारंभीच बरसला जोरदार पाऊस, खरीपाची तयारी अंतिम टप्प्यात. मी नरेंद्र दामोदरदास मोदी पंतप्रधानपदाची घेतली तिसऱ्यांदा शपथ, महाराष्ट्रातील 6 जणांचाही समावेश. महाराष्ट्रातील 6 मंत्री कोणते आहेत बघा. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, प्रताप जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ. ग्राहकांना 300 युनिट वीज मिळणार मोफत, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेचा लाभ. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेमुळे ग्राहकांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होईल. परिणामी अशा वर्गातील ग्राहकांच्या सबसिडीचा सुद्धा बोजा कमी झाल्याने महावितरणाला फायदा होईल. या योजनेच्या वापरासाठी कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना प्रोत्साहित करावे असे आवाहन महावितरणाचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केले. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, 20 रुपयात 2 लाखांचा विमा तुम्ही काढला का? वादळी वारा, विजांच्या गडगडाटामध्ये बळीराजाची खरीप हंगामाची तयारी सुरू. विजांच्या कडकडाटासह बरसला पाऊस, उकड्यापासून मिळाला दिलासा. अंगणवाडीतील आहारात बदल, आता बालकांना 20 मिनिटात गरम खाऊ. वादळासह पाऊस, सोलर संचचे नुकसान, मादनी शिवारात जोरदार पाऊस. कृषी विभागाचा सल्ला, हेक्टरी उत्पादकता वाढवण्याचे उद्दिष्ट. शेतकऱ्यांनो, सोयाबीनचे एकरी उत्पादन वाढवायचे ना, मग करा अष्टसूत्रीचा वापर. जिल्ह्यामध्ये बरसत आहेत मृगधारा, उन्हाच्या पाऱ्याचा उतरतोय तोरा. जिल्ह्यातील आणखी 4 दिवस हजेरी, तापमान 34 अंशाखाली. शेतकऱ्यांना प्रतीक्षा पीक नुकसानीच्या मदतीची. वाशिम जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून विभागस्तरावर अहवाल सादर करून निधीची मागणीही करण्यात आली होती. तथापि लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही मदत अडकून पडली. आता आचारसंहिता संपल्याने शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळण्याची प्रतीक्षा आहे. राज्य शासनाकडून 2024-25 या सत्रापासून योजना कार्यान्वित. 12वीनंतर व्यावसायिक बिगर अभ्यासक्रम ज्ञानज्योती आधारसाठी अर्ज करा. हळदीचे दर घसरले, प्रति क्विंटल 16,000 रुपयांवर.
जंगलव्याप्त भागातील शेती येत आहे तोट्यात. मनोरा तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात. तालुक्यातील विविध भागातील स्थिती. शेतीला कुंपण करण्यासाठी निधीची मागणी. 5 वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक, तर मुलांचे आधार कार्ड होऊ शकते निष्क्रिय. ताशी 32.2 किमी वाऱ्याचा वेग, 57.8 मिलीमीटर बरसला. धडकी भरवणारा विजांचा कडकडाट, पाऊसही भन्नाट. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये रविवारी दुपारी 4च्या सुमारास वादळी वाऱ्यांसह पावसाने हजेरी लावली. 57 तलावातील गाळ काढण्यासाठी तब्बल 7 कोटी 12 लाखांचा निधी. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. 2 बोर 7 महिन्यांपासून भागवतात 5 गावांची तहान. शेतातील पिकांचा विचार न करता गावाची तहान भागवण्यासाठी चक्क विकले बायकोचे सोने. दुकानात बियाणे, खत उपलब्धतेचे फलकच नाहीत. कृषी अधिकाऱ्यांच्या संगनमताने व्यापाऱ्याकडून लूट. पाऊस पडताच 864चे बियाणे 1200 रुपयांना. खरीप हंगाम, खते बियाणांचा तुटवडा होता कामा नये, आमदारांकडून कृषी विभागाची कानउघडणी. पावसाळा सुरू झाला तरी महावितरणाची दुरुस्ती संपेना, विजेचा लपंडाव सुरूच. वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागले, नागरिकांत नाराजीचा सूर. पडत्या भावामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. खरीपाच्या तोंडावर सोयाबीन विक्रीला दरकोंडी मात्र कायम. सध्या तर शेतकऱ्यांना 4,500 खाली सोयाबीन विक्री करावी लागत आहे. पात्र लाभार्थी शोधताना दमछाक, उद्दिष्ट राहत आहे शिल्लक. शबरी रमाई योजनेसाठी अर्ज केला का? लाभार्थ्यांनो घरकुल घ्या घरकुल. रासायनिक खतांच्या किमतीत वाढ नाही, शेतकऱ्यांना दिलासा. जालना बाजारपेठ, कांदा बियाणे महागले, सोने चांदीच्या दरात घट. दाभडीतील शेतकऱ्यांचा कपाशीऐवजी कडधान्य पेरणीकडे कल, पेरणीसाठी रान तयार, शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा. 33% वाहनधारकांना विमा काढण्याचा विसर, 18 लाखांचा दंड, तपासणी 8,334 पैकी 2,778 जणांकडे नव्हता विमा. यंदा वेळेत पेरण्या होण्याची शक्यता, सलग तिसऱ्या दिवशी जिल्ह्यात पाऊस, खरीप पुरेशी ओल झाल्यानंतर पेरण्यांना होणार प्रारंभ. मग्रा रोहियो योजना, लातूर जिल्ह्यात 3,611 कामे सुरू, 2.75 लाख मजुरांच्या हातांना मिळाला रोजगार. पावसाळ्याच्या तोंडावर भाजीपाला कडाडला, कोथिंबीर 100वर, भेंडी, गवार, वांगे, बटाटे, टोमॅटोसह भाजीपालेही महागले. कृषीचा सल्ला, 80 ते 90 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरते व्हा. शेतकऱ्यांनो चाड्यावर मूठ धरताय, जरा थांबाच. कुणाचे स्थलांतरण, कुणाला धान्य मिळेना, 70 कार्डधारकांनी रेशन दुकान बदलले. One nation one ration card योजनेचा होतोय अनेक लाभार्थ्यांना लाभ. पेरणी करताय, बियाणांची उगवण क्षमता तपासली का? कृषी विभागाचे मार्गदर्शन, बुरशीनाशक जीवाणू संवर्धनाचा वापर आवश्यक. 25 किलो बियाण्याला 3,000चा भाव, शेतकऱ्यांचा शेतमाल कवडीमोल राव. पेरणीच्या तोंडावर बियाण्यांची चढ दराने विक्री. घरांवर स्मार्ट मीटर लवकरच बसणार, महिनाभरात मीटर बसवण्याच्या कामाला सुरुवात. अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. त्याचसोबत फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.